मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पोलीस भरती संदर्भात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, police bharti ground संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण आजची आत्ता आलेली अपडेट आपण डिटेलमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड आहे तर त्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण एक अपडेट समोर आलेली आहे आणि तीच मी तुम्हाला देणार आहे की आता ग्राउंड मित्रांनो पावसाळ्यामुळं मित्रांनो पावसामुळं ग्राउंडचा कार्यक्रम बिघडणार आणि ग्राउंड पुढं जाणार आणि वयोमर्यादा वाढून भेटणार का मित्रांनो, त्या संदर्भात एक अपडेट समोर आलेली आहे. आणि ग्राउंड कधीपर्यंत होईल आणि मित्रांनो हॉल तिकीट कधी तुम्हाला डाउनलोड करायचे, 6 तारखेला, त्याच्यानंतर 10 तारखेला ग्राउंड होणार आहे, अपडेट आलेली आहे मित्रांनो. तर सगळं काही डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा आणि मित्रांनो नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ऑलवरती क्लिक करून घ्या मित्रांनो. ठीक आहे, लक्षात घ्या, व्हिडिओला आता शेअर करून टाका. तर बघा, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, ज्या वेळेसपासून पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे, अर्ज भरायला अर्ज भरून झाले, त्याच्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांमध्ये वादविवाद सुरू आहे मित्रांनो पोलीस भरती संदर्भात की आम्हाला वयोमर्यादा वाढवून भेटली नाही आणि मित्रांनो फॉर्म भरून घेतले, त्याच्यानंतर आम्हाला SBC आरक्षण प्रमाणपत्र प्राप्त झालं नाही, त्याच्यामुळं मुदत चालली गेली, आम्ही फॉर्म भरले नाही आणि याच्यासाठी विद्यार्थ्यांनी अनेक प्रयत्न केलेले, आमदार खासदारांपर्यंत ते गेलेले आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात घ्या. मग आता महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे अजूनपर्यंत निर्णय झालेला नाही आहे मित्रांनो की वयोमर्यादा वाढवून द्यायची किंवा फॉर्म अजून भरून घ्यायचे किंवा मित्रांनो काय करायचं SBC आरक्षण प्रमाणपत्रासंदर्भात. मग आता फक्त एकच अपडेट आहे की जे काही मित्रांनो 6, लक्षात घ्या, 6 ते मित्रांनो 10 तारखेच्या दरम्यान ग्राउंड होणार आहे अशी अपडेट आलेली आहे. आणि मित्रांनो 3 तारखेला लक्षात घ्या आज पण, आणि 3 तारखेला मित्रांनो मीटिंग बसणार आहे. जे काही मित्रांनो आपले वसई विरार या ठिकाणी पोलीस भरती होणार आहे तर त्या ठिकाणी मीटिंग बसणार आहे अधिकारी लोकांची आणि त्याच्यामध्ये मग काय निर्णय होणार आहे आणि ग्राउंड कधीपर्यंत होईल, कॅन्सल होईल का आणि ग्राउंडचा कार्यक्रम पावसाळ्यामुळं कसा बिघडेल ते मी तुम्हाला सांगतो. तर 3 तारखेला याच्या बाबतीत मीटिंग बसणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. जे काही मित्रांनो मुंबई सोडून द्या, बघा मुंबईला या ठिकाणी अर्ज किती आलेले या गोष्टींवरती मॅटर करतं मित्रांनो, कारण तिथं अर्ज जास्त आलेले आहे, तिथं भरपूर विद्यार्थ्यांचं ग्राउंड होईल. जर का पावसाळ्यामध्ये मित्रांनो पाण्याने तहलका मचवला म्हणजे पाणी जर जास्त प्रमाणात पडला आणि ग्राउंडला सुरुवात झालेली असली तर मग ग्राउंड रद्द होईल, मग कधी हॉल तिकीट मित्रांनो प्रॉब्लेम होतील. आता समजा काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड घेतलं गेलं आणि त्या ठिकाणी जर मित्रांनो पाऊस पडला आणि काहींचं हॉल तिकीट येतं, काहींचं ग्राउंड कधी होईल काय होईल, म्हणजे अशा अनेक प्रकारच्या पावसाळ्यामुळं अडचणी विद्यार्थ्यांना येतील मित्रांनो मुंबईला. मग मुंबई सोडून अदर जिल्ह्यांचं जे काही ग्राउंड आहे मित्रांनो लक्षात घ्या, त्या ठिकाणी फॉर्म कमी आलेले आहे आणि तिथं अर्ज मित्रांनो कमी आलेले आहे, त्याच्यामुळे त्यांचं ग्राउंड लवकरात लवकर पार पडून जाईल. मग त्याच्यासाठी एक मीटिंग बसलेली होती आणि त्याच्यामध्ये निर्णय घेण्यात आला की जर या ठिकाणी एवढे अर्ज आलेले आहे, या ठिकाणी एवढ्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे, मग कोणाचं ग्राउंड कधी ठेवायचं, किती किती विद्यार्थ्यांचं ग्राउंड घ्यायचं, किती हॉल तिकीट कधी रिलीज करायचं, ग्राउंड कधीपर्यंत घ्यायचं, त्याचं पूर्णपणे मीटिंगमध्ये नियोजन मित्रांनो करण्यात आलेलं आहे. आणि लक्षात घ्या की पावसाळ्यामुळं ग्राउंड घेण्यासाठी काही प्रॉब्लेम व्हायला नको पाहिजे. पावसाचा सुद्धा विचार होईल मित्रांनो की जर पाणी पडला तर त्या ग्राउंडचं काय करायचं काय नाही मित्रांनो, कारण पावसामुळे मित्रांनो ग्राउंडवरती त्याचा परिणाम होतो. कारण विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट आलेलं असलं काही तिथं चाललं जातं ग्राउंड द्यायसाठी, मध्येच पाणी पडून जातो. मग पावसाचा सुद्धा त्याच्यामध्ये विचार केला जाणार आहे मित्रांनो. लक्षात घ्या, जो काही पाणी पडतो ज्या माध्यमातून आपल्याला समजतं की या तारखेला किंवा या तारखेदरम्यान पाणी पडणार आहे, त्या गोष्टींचा विचार करून मित्रांनो संपूर्ण ग्राउंडचं नियोजन केलं जाणार आहे. म्हणजे पावसाळ्यामुळं कार्यक्रम बिघडायला नको पाहिजे या गोष्टींची खात्री विचार होईल. त्याच्यानंतर मित्रांनो पूर्णपणे नियोजन होईल ग्राउंड कधी सुरू करायचं म्हणून. असं नाही की नुसतं ही तारीख दिली म्हणजे मीटिंग बसली म्हणजे निर्णय झाला. पावसाचा पण शासनाला विचार करावा लागतो, कारण गोरगरीब विद्यार्थी लांब लांबून मित्रांनो ग्राउंड देण्यासाठी जातात. ठीक आहे, लक्षात घ्या. तर अशी अपडेट होती ग्राउंड संदर्भात की पावसाचा विचार होईल, पावसामुळे कुठलाही कार्यक्रम बिघडणार नाही, विद्यार्थ्यांना मित्रांनो ग्राउंडपासून विद्यार्थी वंचित राहणार नाही आहे आणि विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची अडचण यायला नको पाहिजे. पळताना 1600 मीटर असो किंवा 100 मीटरमध्ये मित्रांनो, त्याच्यामुळं मित्रांनो ग्राउंड पुढं पण ढकललं जाऊ शकतं. पण ते कशावरती मित्रांनो लक्षात घ्या, असं नाही आहे की 6 तारखेला आणि मित्रांनो 10 तारखेला ग्राउंडच्या डेट आलेला आहे म्हणून ग्राउंड होईलच. मित्रांनो ग्राउंड रद्द पण होऊ शकतं, कॅन्सल पण होऊ शकतं, ते पावसावर डिपेंड करतं, लक्षात घ्या मित्रांनो. या गोष्टी तुम्हाला कळवायच्या मित्रांनो, त्याच्यामुळेच हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. ग्राउंड फिक्स होईल का याचं काहीच नाही, फिक्स काहीच नाही मित्रांनो. पाऊस पडला म्हणजे सगळं रद्द होऊन जाईल मित्रांनो, हे तुम्हाला पण माहिती आहे. त्याच्यामुळे मित्रांनो अनेक अडचणी समोर येत आहे. जोपर्यंत ग्राउंडला सुरुवात होत नाही तोपर्यंत काहीच कन्फर्म नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. जर हॉल तिकीट आले 1 तारखे ते 6 तारखेच्या दरम्यान, मग तुमचं ग्राउंड कन्फर्म मित्रांनो सुरू होऊन जाईल जूनच्या मित्रांनो, जून महिन्यामध्येच मित्रांनो 6 ते 10 जूनपासून ग्राउंड डायरेक्टली सुरू होऊन जाईल मित्रांनो हॉल तिकीट आल्यावर. आणि पावसाचं जे काही आहे मग पावसाचं नियोजन पण मित्रांनो त्या गोष्टींचा पण याच्यामध्ये विचार केला जाणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल, भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता. त्याच्यानंतर राहिला प्रश्न वयोमर्यादाचा, तर वयोमर्यादा वाढून भेटेल का नाही भेटेल का हे शासनाचं काम आहे, गव्हर्नमेंट शेवटी त्यांनी जर विचार केला वाढून द्यायची तर फॉर्मसुद्धा नवीन भरून घेतील, ज्यांचे बाकी त्यांना वयोमर्यादा वाढून, तर हे शासनाच्या हातात आहे मित्रांनो. परंतु ग्राउंड संदर्भात कन्फर्म नाही की 6 आणि 10 तारखेला होईलच, कारण ते पावसामुळे मित्रांनो कॅन्सल पण होऊ शकतं. आता संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात आलं असेल. फक्त तुमचं एकच काम आहे, ग्राउंड कधी होईल याच्यापेक्षा जास्त मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे तयारी करणं आहे. तुम्हाला मार्क जास्तीत जास्त कशी घेता येतील याचा तुम्हाला विचार करायचा आहे. ग्राउंड कधी होईल का, ग्राउंड कॅन्सल होईल का, ग्राउंड नंतर होईल का, लेट होईल का, याच्याशी काही घेणं देणं नको असलं पाहिजे तुम्हाला. ग्राउंडच्या अपडेट येत असतात, मी तुम्हाला ते वेळोवेळी देणार आहे, त्यामुळं काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला अशाच अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, तुम्हाला काही पैसे लागत नाही. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.